दिवाळी जवळ आली की सगळीकडे एक वेगळीच लगबग सुरू होते. दिव्यांची आरास, फराळाचा सुगंध, नवीन कपड्यांचा उत्साह, सगळं वातावरण कसं अगदी भारलेलं असतं.
हां, खरंय.
पण अनेकदा या बाह्य उत्साहात आपण एका गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. या सणाचा एक खोल आध्यात्मिक अर्थही आहे.
अगदी खरंय. आपण अनेकदा दिवाळीच्या बाह्य झगमगाटात इतके रमून जातो की त्यामागची मूळ प्रेरणा किंवा त्याचा आपल्या अंतर्मनाशी असलेला संबंध कुठेतरी निसटून जातो.
बरोबर.
आजच्या आपल्या या सखोल चर्चेत आपण बरोबर याच पैलूवर लक्ष केंद्रित करणार आहोत.
आणि यासाठी आपल्याकडे एक भक्कम आधार आहे, Vidyavachaspati Vidyanand यांचं दिवाळी आध्यात्मिकदृष्ट्या कशी साजरी करावी या विषयावरील चिंतन.
हो.
त्यांच्या लेखनातून त्यांनी दिवाळीकडे केवळ एक सण म्हणून नाही, तर स्वतःला आतून उजळण्याची एक संधी म्हणून कसं पाहता येईल याचं मार्गदर्शन केलं आहे.
हो, त्यांचं विवेचन आपल्याला दिवाळीच्या पारंपरिक उत्सवापलीकडे घेऊन जातं. ते सांगतात की दिवाळी म्हणजे केवळ बाहेरचे दिवे लावणं किंवा फटाके उडवणं नाही, तर आपल्या आत वसलेल्या अज्ञान, नकारात्मकता आणि मर्यादांचा अंधार दूर करून आत्मज्ञानाचा म्हणजे विवेकाचा प्रकाश जागृत करण्याची ही एक मौल्यवान संधी आहे.
म्हणजे आजची आपली ही चर्चा आपल्याला दाखवून देईल की दिवाळीच्या निमित्ताने आत्मपरीक्षण कसं साधायचं.
हो.
आपण जे दिवे लावतो त्यांचं खरं प्रतीक काय आहे, लक्ष्मीपूजनामागे कोणता गहन अर्थ दडलेला आहे, दानाचं आणि करुणेचं महत्त्व काय, आणि अगदी या धावपळीतही मौनाची शक्ती आपल्याला स्वतःशी कसं जोडू शकते.
अगदी. निश्चितच. चला तर मग या विचारांच्या प्रकाशात आपण दिवाळीचा खरा अर्थ उलगडायला सुरुवात करूया.
हो, नक्कीच. बाहेरच्या दिव्यांबरोबरच आपल्या आतला दिवा कसा तेजोमय करता येईल याचा शोध घेऊया.
सुरुवात तर मूळ कल्पनेनेच करूया. विद्यानंद म्हणतात, दिवाळी म्हणजे आतला प्रकाश जागृत करणं. एरवी आपण प्रकाश म्हणजे बाहेरचा उजेड समजतो. मग हा आतला प्रकाश म्हणजे नेमकं काय आणि तो जागृत करायचा म्हणजे काय? उत्तम प्रश्न आहे. आतला प्रकाश म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये असलेलं सुप्त ज्ञान, विवेकबुद्धी, सकारात्मक ऊर्जा आणि आपलं मूळचं प्रेमळ स्वरूप.
अच्छा.
आणि हा प्रकाश जागृत करण्याआधी ज्या अंधारावर मात करायची आहे तो अंधार कोणता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. विद्यानंद यांच्या म्हणण्यानुसार हा अंधार म्हणजे केवळ रात्रीचा काळोख नाही, तर आपल्या मनात घर करून राहिलेल्या नकारात्मक वृत्ती, अज्ञान, अहंकार, स्वार्थ, मत्सर, क्रोध, लोभ, भीती या सगळ्या भावना आणि विचार मिळून जो मानसिक आणि भावनिक काळोख तयार होतो तो खरा अंधार.
तर मग काय? ओहो.
दिवाळी साजरी करताना या आंतरिक शत्रूंवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित आहे.
अच्छा, म्हणजे फराळ आणि फटाक्यांच्या पलीकडे जाऊन एक प्रकारचा मानसिक आणि भावनिक मंथन अपेक्षित आहे.
अगदी तसंच. या नकारात्मकतेच्या अंधाराला दूर करून आपल्या आत दडलेल्या शांतीचा, ज्ञानाचा आणि करुणेचा दिवा पुन्हा एकदा तेजस्वी करणं हेच दिवाळीचं खरं आध्यात्मिक उद्दिष्ट आहे, असं विद्यानंद यांचं प्रतिपादन आहे.
ऐकायला खूप प्रेरणादायी वाटतंय. पण प्रश्न पडतो की हे प्रत्यक्षात आणायचं कसं? म्हणजे याची सुरुवात नेमकी कुठून करावी?
बरोबर.
इथेच कदाचित आत्मपरीक्षण आणि मानसिक स्वच्छतेचा मुद्दा महत्वाचा ठरतो, नाही का?
तुम्ही अगदी बरोबर पकडलाय. विद्यानंद याची तुलना आपल्या नेहमीच्या दिवाळीच्या तयारीशी करतात.
अच्छा, कशी?
जसं आपण दिवाळी यायच्या आधी घराची आणि परिसराची स्वच्छता करतो, जाळी जळमटं काढतो, अडगळ दूर करतो, रंगरंगोटी करतो.
हो, करतोच.
तशीच किंबहुना त्याहून अधिक कसोशीने आपल्याला आपल्या मनाची स्वच्छता करावी लागते.
म्हणजे मनात साठलेला राग, द्वेष, जुनी दुःख, नकारात्मक विचार, पूर्वग्रह,
यांची साफसफाई करायची.
हो, अगदी तेच. या सगळ्या मानसिक जळमटांना झटकून टाकायचं. पण नुसती स्वच्छता पुरेशी नाहीये.
मग जसं आपण घर सजवतो तसं मनाला सकारात्मक गुणांनी सजवायचं आहे. क्षमाशीलता, करुणा, कृतज्ञतेची भावना, प्रेम, समाधान यांसारख्या गुणांची मनात जाणीवपूर्वक वाढ करायची आहे.
आणि या मानसिक स्वच्छतेतून काय साधतं, त्याचं महत्त्व काय?
विद्यानंद याला आत्मशुद्धीचं पहिलं आणि अनिवार्य पाऊल म्हणतात.
पहिलं पाऊल?
हो. जसं स्वच्छ आरशात प्रतिबिंब स्पष्ट दिसतं, तसंच निर्मळ आणि स्वच्छ झालेलं मन सत्याला म्हणजे आपल्या खऱ्या स्वरूपाला अधिक चांगल्या प्रकारे जाणू शकतं.
ओके.
अशा प्रसन्न आणि शांत मनातच खरा आनंद, समाधान आणि तो आतला प्रकाश म्हणजे आत्मज्ञान स्थिर होऊ शकतं.
मनाच्या स्वच्छतेनंतर स्वाभाविकपणे आपण दिवाळीच्या मुख्य प्रतीकाकडे येतो, दिव्यांकडे. आपण असंख्य दिवे लावतो, घरादाराला सजवतो.
हो.
पण यामागे केवळ सजावटीपेक्षा काहीतरी अधिक अर्थ आहे असं विद्यानंद सुचवतात. काय आहे तो अर्थ?
निश्चितच. ते म्हणतात की प्रत्येक दिवा हा एका गहन विचाराचं, एका भावनेचं प्रतीक आहे. आपण लावलेला प्रत्येक दिवा केवळ तेल किंवा तुपाने नाही, तर आपल्या श्रद्धेने, आपल्या विश्वासाने पेटलेला असतो. हो, हा विश्वास असतो की अंधार कितीही दाट असला तरी प्रकाशाचा एक छोटासा कणसुद्धा त्याला भेदण्याची शक्ती ठेवतो.
आणि ते दिव्याला आत्म्याचं प्रतीकही मानतात, बरोबर? याबद्दल जरा आणखी सांगाल का?
हो, दिवा जसा बाह्य वादळवाऱ्यातही शांतपणे, स्थिरपणे तेवत राहून अंधाराला दूर करतो, तसंच आपल्या प्रत्येकाच्या आत एक आत्मतत्वाचा अंश आहे. हा आत्मा म्हणजे शांतीचा, ज्ञानाचा आणि चैतन्याचा स्रोत आहे, जो बाहेरच्या जगात कितीही उलथापालथ, दुःख, अशांती असली तरी अचल राहू शकतो.
अच्छा.
घरात रांगेत लावलेले लुकलुकणारे दिवे आपल्याला आपल्या आतल्या याच स्थिर, शांत आणि प्रकाशमान आत्मशक्तीची आठवण करून देण्यासाठी आहेत.
वा.
म्हणजे प्रत्येक पणती लावताना केवळ घराला नाही, तर आपल्या अंतर्मनाला उजळण्याचा भाव ठेवायला हवा.
अगदी.
तमसो मा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा हा संदेश प्रत्येक दिव्यासोबत जोडलेला आहे.
अगदी अचूक बोललात. हीच दिव्यांमागे दडलेली खरी आध्यात्मिक दृष्टी आहे.
दिवाळीतला आणखी एक महत्त्वाचा विधी म्हणजे लक्ष्मीपूजन. साधारणपणे आपण सगळेच धन, ऐश्वर्य, समृद्धी मिळावी म्हणून लक्ष्मीची पूजा करतो.
हो, करतोच.
पण विद्यानंद याकडे अधिक व्यापक दृष्टीने पाहायला सांगतात असं वाटतं.
हो, त्यांचं म्हणणं आहे की अनेकदा आपण केवळ पूजाविधींच्या कर्मकांडात अडकून जातो आणि त्यामागचा मूळ अर्थ विसरतो. लक्ष्मी म्हणजे केवळ नोटा किंवा सोनं चांदी नव्हे, ती संकल्पना त्याहून खूप विशाल आणि सखोल आहे.
विशाल आणि सखोल म्हणजे नक्की काय? लक्ष्मीच्या या व्यापक संकल्पनेत काय काय येतं?
विद्यानंद स्पष्ट करतात की खरी समृद्धी केवळ भौतिक संपत्तीत नाही.
अच्छा.
जीवनातली शांती, मानसिक समाधान, उत्तम आरोग्य, कुटुंबातलं प्रेम आणि सलोखा, ज्ञानाची प्राप्ती, कलेची आवड, निसर्गाबद्दल कृतज्ञता ही सगळी लक्ष्मीची विविध रूपं आहेत.
अरे वाह!
यापैकी कोणतीही गोष्ट कमी असेल तर केवळ पैशाने माणूस खऱ्या अर्थाने श्रीमंत किंवा समृद्ध होऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणून लक्ष्मीपूजन करताना आपण केवळ धनाची नाही, तर या सर्व प्रकारच्या समृद्धीसाठी मनापासून प्रार्थना करायला हवी.
खरंच हा विचार केला तर पूजेला एक वेगळीच खोली येते आणि त्यांनी मंत्रोच्चार आणि ध्यानावरही भर दिलाय असं दिसतंय.
हो, ते सुचवतात की पूजेच्या वेळी घाई गडबड न करता शांत चित्ताने बसावं, काही क्षण डोळे मिटून ध्यान करावं आणि ओम श्री महालक्ष्मी नमहा किंवा इतर लक्ष्मी मंत्रांचा जप केवळ यांत्रिकपणे न करता त्याचा अर्थ समजून भावनापूर्वक करावा.
भावनापूर्वक.
हो, या शांततेतून आणि एकाग्रतेतून मिळणारी सकारात्मक ऊर्जा आपल्याला लक्ष्मीच्या त्या खऱ्या व्यापक स्वरूपाशी जोडायला मदत करते.
लक्ष्मीपूजनाचा हा अर्थ समजून घेतल्यावर दानाच्या महत्वाकडे वळूया. दिवाळीत दानधर्म करण्याची परंपरा आहेच.
आहेच.
विद्यानंद या परंपरेकडे कोणत्या दृष्टीने पाहतात?
त्यांच्या मते दिवाळीचा आणि एकूणच जीवनाचा खरा आनंद हा काहीतरी मिळवण्यात नाही, तर आपल्याकडे जे आहे ते इतरांसोबत वाटण्यात आहे.
वाटण्यात आनंद आहे.
अगदी. जेव्हा आपण स्वखुशीने, निरपेक्ष भावनेने काहीतरी देतो, तेव्हा मिळणारा आनंद हा खूप उच्च प्रतीचा आणि टिकाऊ असतो.
याची काही उदाहरणं दिली आहेत का त्यांनी, जी आपण सहज करू शकतो?
हो, अनेक साधी उदाहरणं आहेत. गरजूंना थंडीसाठी कपडे देणं, गरिबांना किंवा उपाशी लोकांना अन्नदान करणं, अनाथाश्रमात किंवा वृद्धाश्रमात जाऊन तिथल्या माणसांशी आपुलकीने बोलणं, त्यांना काही भेटवस्तू देणं किंवा अगदी आपल्या घरी कामाला येणाऱ्या व्यक्तींना सणाचं काहीतरी देणं.
हो. छोट्या छोट्या गोष्टी.
हो, अशा छोट्या कृतींमधूनही आपण प्रेम आणि आनंद वाटू शकतो.
आणि अशाच कृतींनाच ते खरी लक्ष्मीपूजा मानतात का?
हो, नक्कीच.
कारण अशा दानाच्या कृतीतून आपण आपल्या मी आणि माझं या संकुचित विचारांच्या पलीकडे जातो.
बरोबर.
आपण इतरांच्या गरजा आणि भावनांचा विचार करायला लागतो, सहानुभूती दाखवतो. इतरांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपल्याला जे समाधान मिळतं, तीच खरी लक्ष्मीची कृपा आहे. ही उदारता आणि व्यापकता म्हणजेच खरी समृद्धी.
गडबड, धावपळ, फटाक्यांचा तर विचारच नको.
हो, ते आहेच.
अशा वातावरणात शांतता मिळवणं जवळजवळ अशक्य वाटतं. तरीही विद्यानंद म्हणतात, थोडा वेळ मौन पाळण्याचं महत्त्व सांगतात. हे कसं शक्य आहे आणि का गरजेचं आहे?
वरकरणी हे विरोधाभासी वाटू शकतं, हे खरं आहे. दिवाळीचा बाह्य उत्साह आणि जल्लोष त्याची त्याची जागा आहेच. पण विद्यानंद म्हणतात की या सगळ्या गोंधळातून दिवसातला थोडा वेळ तरी जाणीवपूर्वक बाजूला काढून शांत बसणं, मौन पाळणं हे आपल्या मानसिक आरोग्यासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप आवश्यक आहे.
पण या मौनातून नेमकं काय साधतं? म्हणजे बाहेरचा आवाज थांबवून काय मिळतं?
जेव्हा बाहेरची धावपळ आणि कोलाहल थांबतो, तेव्हाच आपल्याला आपल्या आतला सूक्ष्म आवाज ऐकू यायला लागतो.
अच्छा.
आपल्या मनात विचारांची, भावनांची जी गर्दी सुरू असते, ती अधिक स्पष्टपणे जाणवायला लागते. आपण स्वतःशी, आपल्या अंतर्मनाशी अधिक प्रामाणिकपणे संवाद साधू शकतो.
स्वतःशी संवाद.
हो, आपल्या खऱ्या गरजा काय आहेत, आपण कशासाठी जगत आहोत, यांसारख्या प्रश्नांची उत्तरं मिळायला मदत होते.
अच्छा, म्हणजे स्वतःला अधिक खोलवर समजून घेण्याची ही एक संधी आहे.
अगदी. हे मौन म्हणजे आत्मनिरीक्षण, आत्मचिंतन आणि आत्मसंवादासाठी मिळालेला मौल्यवान वेळ आहे. विद्यानंद यांच्या मते हे शांत क्षण आपल्याला आत्मसाक्षात्काराच्या, म्हणजे आपल्या खऱ्या स्वरूपाच्या ओळखीच्या दिशेने नेऊ शकतात.
म्हणजे दिवाळीच्या गजबजाटात अनुभवाला आलेली ही आंतरिक शांतता खूप मोलाची ठरू शकते.
नक्कीच.
आणि आता शेवटच्या टप्प्याकडे येऊया, नवप्रकाशाचे स्वागत आणि संकल्प. दिवाळीनंतर नवीन वर्षाची, म्हणजे हिंदू कॅलेंडरनुसार सुरुवात होते. याचा आध्यात्मिक महत्त्व काय आहे?
बरोबर. जसा प्रत्येक सूर्योदय एक नवीन संधी घेऊन येतो, नवीन वर्ष एक नवी सुरुवात असते.
हो.
तशीच दिवाळी आपल्याला भूतकाळातल्या चुका, अपयश, दुःख आणि नकारात्मकता यांना मागे सोडून एका नव्या ऊर्जेने, नव्या आशेने आणि नव्या प्रकाशाने आयुष्याची पुनर्मांडणी करण्याची संधी देते.
वा.
एका अर्थानं वैयक्तिक पातळीवरचा नूतन वर्षारंभ आहे.
आणि ही नवी सुरुवात अधिक अर्थपूर्ण होण्यासाठी संकल्प करायला हवा असंही ते सांगतात.
हो, केवळ जुनं विसरून चालणार नाही, तर भविष्यासाठी एक सकारात्मक दिशा ठरवायला हवी.
दिशा ठरवणं.
दिवाळीच्या निमित्ताने आपण स्वतःसाठी काहीतरी चांगले संकल्प करू शकतो. उदाहरणार्थ, मी यापुढे अधिक शांत आणि संयमी राहीन.
मी इतरांशी अधिक प्रेमाने आणि करुणेने वागेन, मी रोज थोडा वेळ ध्यानासाठी काढेन, मी आरोग्यासाठीही चांगली सवय लावेन, असा कोणताही संकल्प जो आपल्याला एक चांगली व्यक्ती बनण्यास मदत करेल.
हा संकल्प म्हणजे जणू आपण आपल्या पुढील प्रवासासाठी एक दिवाच पेटवतोय असं म्हणायला हरकत नाही.
किती छान कल्पना आहे ही. अगदी बरोबर. हा संकल्प म्हणजे आपण स्वतःसाठी पेटवलेला एक आशेचा, ध्येयाचा आणि मार्गदर्शनाचा दिवा आहे.
मार्गदर्शक दिवा.
आणि याच संकल्पाच्या प्रकाशात आपल्याला पुढील वर्षभर वाटचाल करायची आहे. हीच खऱ्या अर्थानं नवप्रकाशाचं स्वागत करण्याची प्रक्रिया आहे.
तर आजच्या या चर्चेतून दिवाळीचा एक पूर्णपणे वेगळा, सखोल आणि अर्थपूर्ण पैलू आपल्यासमोर उलगडला. Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांच्या आधारे आपण हे पाहिलं की दिवाळी म्हणजे केवळ एक दिवसाचा किंवा काही दिवसांचा बाह्य उत्सव नाही.
नक्कीच. दिवाळीचा खरा गाभा आहे आत्मपरीक्षणात, आपल्या आतल्या नकारात्मकतेच्या अंधाराला दूर सारण्यात, दिव्यांच्या प्रतिकात्मक अर्थातून प्रेरणा घेण्यात, लक्ष्मीच्या खऱ्या आणि व्यापक स्वरूपाची म्हणजे शांती, समाधान, आरोग्य, प्रेम यांची उपासना करण्यात.
बरोबर. त्याचबरोबर इतरांना मदत करण्यातून, दानातून मिळणाऱ्या खऱ्या आनंदात.
हो.
दिवाळीच्या धावपळीतही साधलेल्या थोड्याशा मौनातून होणाऱ्या आत्मसंवादात आणि नव्या वर्षाच्या स्वागतासाठी केलेल्या सकारात्मक संकल्पात दिवाळीचं खरं तेज सामावलेलं आहे.
अगदी. विद्यानंद यांच्या लेखनाचा सार एका वाक्यात सांगायचा तर तो असा आहे की आपण बाहेरची दिवे लावतो, त्याने घर उजळते. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे मनाचा दिवा लावणे, ज्याने जीवन उजळते.
किती छान.
जेव्हा आपलं अंतर्मन खऱ्या अर्थाने शांत, समाधानी, करुणामय आणि जागृत होतं, तेव्हाच दिवाळीचा तो प्रकाश आपल्या संपूर्ण अस्तित्वाला उजळून टाकतो.
खरंच, हे विचार केवळ दिवाळीपुरते नाहीत, तर आयुष्यभर सोबत ठेवावेत असे आहेत.
नक्कीच.
आणि हे सगळं ऐकल्यावर माझ्या मनात एक विचार येतोय, जो कदाचित आपल्या श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल.
कोणता विचार? सांगा ना.
की या दिवाळीत जी जागृती आपल्यात येईल, जी शांतता आपण अनुभवू, जो आतला प्रकाश आपण जागृत करण्याचा प्रयत्न करू, तो केवळ या सणापुरता मर्यादित न राहू देता वर्षभर आपल्या दैनंदिन जीवनात कसा टिकवून ठेवता येईल.
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा.
त्या प्रकाशाच्या निरंतर जाणीवेत आपली पुढील वाटचाल कशी करता येईल यावर विचार करणं मला वाटतं महत्वाचं ठरेल.
अगदी विचार करण्यासारखीच गोष्ट आहे.